कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्रीक्षेत्र मरकळ येथील पंचलिंग गुरुदेव दत्त देवस्थानामध्ये श्रावण मासानिमित्त सत्य दिवस शिवपुराण कथा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत दररोज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये भागवताचार्य कथाकार भक्तिदिदी पांचाळ यांचं सुश्राव्य हृदयस्पर्शी वाणीतून शिवपुराण कथा श्रवणाची पर्वणी शिवभक्तांसाठी आध्यात्मिक मेजवानी आयोजित करण्यात आली आहे. भाविक नागरिकांनी उपस्थित राहावा असं आवाहन श्री पंचलिंग गुरुदेव दत्त संस्थान अध्यक्षा ताई माऊली महाराज यांनी केलंय. कथा प्रारंभ दिनी श्रींच्या मूर्तीचं पूजन, दीपप्रज्वलन, मंगलमय वातावरणात कथेची सुरुवात भक्तिदिदी यांनी हरिनाम गजरात शिवभक्तिमय उत्साहात केली. प्रारंभदिनी मठाचे अध्यक्ष ताई माऊली महाराज, ज्येष्ठ नागरिक माजी चेअरमन बाजीराव ज्ञानोबा लोखंडे, आवेकर भावे, रामचंद्र संस्थान विश्वस्त अर्जुन मेदनकर, सेवानिवृत्ती वैद्यकीय अधिकारी राजेंद्र जाधव, सोमनाथ काळे, शिवसेना आळंदी शहर प्रमुख माऊली गुंडरे, हनुमंत आव्हाळे, हरिभक्त पारायण वाबळे महाराज, संयोजक रोहिदास कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या पवित्र शिवपुराण कथेचा सांगता सोहळा सोळा ऑगस्ट रोजी काल्याचं कीर्तन महाप्रसादानं होणार आहे. यास पंचक्रोशीतील नागरिक भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन ताई माऊली महाराज यांनी केलंय. कथा वाचनाची सेवा प्रसिद्ध कथाकार भागवताचार्य भक्तिदिदी पांचाळ रुजू करत असून त्यांना सिंथ वादक प्रतीक महाराज पांचाळ, तबलावादक राजू महाराज शिंदे, ऑर्गन वादक प्रमेश महाराज बनसोडे आणि गायक सुरेश महाराज पांचाळ साथ देत आहेत. संगीतमय शिवपुराण कथा श्रवणाची श्रावणातील पर्वणी सर्वांनी साधावी असं भक्तिदिदी महाराज यांनी सांगितलंय. हर हर महादेव या घोषणांनी शिवपुराण कथा सुरू करण्यात आली. सर्वांनी कथेचे श्रवणाचा आणि आध्यात्मिक पर्वणीचा लाभ घ्यावा असे दत्तभक्त ताई माऊली महाराज यांनी शिवभक्त भाविक ग्रामस्थांना आवाहन केलंय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.